सोडायचा प्रयत्न केला, पण होळीच्या दिवशी ते मी एका दिवसात ती दारू सोडली.
साधू साधू साधू.
नंतर भोसले सर मग पुन्हा आले माझ्याकडे 3 महिन्यानंतर आले. आल्याच्या नंतर मग मला म्हणले कसं करायचं, म्हणजे कसं करायचं, म्हणजे आता चला म्हणलं नुसतं सोडू आहे म्हणलं. 3 महिने अगोदर सोडलं आणि नंतर मग मला भोसले गुरुजीनं मला तिथं नेलं, तिथं मग चिवर दिला. मग तिथून पुढच्या गोष्टी खऱ्या झाल्या. सारं ऋण जर असेल तांबे गुरुजी त्या पिरियडचे त्यांचं मार्गदर्शन खऱ्याने जर म्हणलं ते मला बोलायला चान्स आज दिलेला आहे. जर नंतर मला चिवर जर दिला असेल तर खरं जर माझ्या गुरु जर असेल तर भोसले गुरुजी त्यांनीच मला हे मार्गाला घाला.
नका रडू गुरुजी, भावनिक झालेत गुरुजी.
पूर्ण मध्ये ऋण माझं तांबे गुरुजीला पहिल्या पिरियडचे तांबे गुरुजी मला आता भरते झालेले आहेत. ह्या लोकांनी माझा संसार जागेवर बसला, माझ्या संसारामध्ये भर पडली आणि त्याच्या पुढे नंतर माझा मी ह्या पद्धतीने ह्या लाईनला लागलो. त्यांचे ऋण माझ्यापाशी भरपूर आतापर्यंत.